भाऊ एकीकडे बांगलादेश मध्ये हिंदूंवर अत्याचार होतोय तिथे जाते लोकांना आणि एकीकडे या त्यांचं उदातीकरण केलं जाते कसं तो पाहताय आमचं कालच्या या घटनेबद्दल तेच आमचं म्हणणं आहे की साधारणतः आपण बघतोय की एक दीपू चंद्रदास सारखा आपला हिंदू भाऊ की ज्याला निष्पाप तो व्यक्ती होता आणि त्या बांगलादेशातील सगळ्या समूह आणि त्याला तो हिंदू आहे म्हणून त्याला मारलं आणि नुसतं मारून थांबले नाही तर त्याला जिवंत जाळलं एका झाडाला मारलं आणि एक सणाचा उत्सव करता तसा उत्सव करून त्याला मारलं एवढी निंदनीय बाब असताना भारत देशामध्ये काही असा युनिव्हर्सिटी आहेत की जे विश्व शांती विद्यालय म्हणून ते स्वतःला म्हणून घेतात असो त्यांचा तो त्यांचा भाग आहे परंतु आमचं म्हणणं हे होतं परवा एक प्रकरण या ठिकाणी असं झालं की या ठिकाणी वर्ल्ड कल्चर फेस्टिवल नावाचं एक फेस्टिवल या ठिकाणी आयोजित करण्यात आला त्या अं मध्ये आ, या महाविद्यालयामध्ये शिकणाऱ्या वेगवेगळ्या देशातील विद्यार्थ्यांनी आपल्या देशातली संस्कृती असेल त्याच इथं स्टॉल लावले त्याचं प्रदर्शन केलं काही त्या तिथल्या संस्कृतीचे डान्स असतील ते केले तिथलं नृत्य सादर केलं पण हे सगळं करत असताना आमचं सरळ म्हणणं होतं की तो काही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पहिली याच्यावरती अं आक्षेप घेतला की तुम्ही हे कल्चर फेस्टिवल आयोजित करा याला आम्हाला काहीच हे नाहीये परंतु भारत भूमीच्या विरोधामध्ये जे देश आजवरती कारवाई करतात मग पाकिस्तान असेल बांगलादेश किंवा इतर कुठले देश असतील त्या देशाचं उदारीकरण तुम्ही आमच्या कॅम्पसमध्ये या भारत भूमीवरती करू नका असं इथल्या विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं त्या विद्यार्थ्यांनी जेव्हा भारतीय जनता युवा मोर्चाच्या आमच्या काही कार्यकर्त्यांशी विद्यार्थी आघाडीशी संपर्क केला तेव्हा आम्ही त्यांना पहिली सूचना दिली की तुम्ही एक लेखी स्वरूपाचं निवेदन तुम्ही संबंधित प्रशासनाला द्या आणि त्याच्यावरती त्यांची कारवाई होईल असं तुम्ही त्यांच्यावरती निदर्शन व्यक्त करत परंतु त्यांनी त्या निदर्शन त्या आमच्या जे काही निवेदन त्या विद्यार्थी मित्रांनी केलं होतं त्याला केराची टोपली दाखवली त्याच्यावर काही झालं नाही त्यानंतर साडेपाच वाजता आम्ही भारतीय जनता युवा मोर्चाने इथं आलो आल्यानंतर आम्ही इथं पाहिलं की बांगलादेशचा एक स्टॉल लागला होता त्या विद्यार्थ्यांनी आम्हाला सांगितलं की यांना आम्ही सांगितलं तुम्ही झेंडा काढा त्यांनी झेंडा काढला नाही एक सोडून एकदा झेंडा काढायला सांगितलं त्यानंतर त्यांनी दुसरा झेंडा लावला म्हणून मग दुसरा झेंडा ज्यावेळी त्यांनी लावला त्यावेळी आमच्या विद्यार्थ्यांनी जे काही पद्धतीने त्यांना उत्तर द्यायला पाहिजे तर संपूर्ण नाचधूस केलीच परंतु आम्ही बांगलादेशचा झेंडा जाळला त्या ते ठिकाणी त्यांचे मुर्दाबादचे नारे दिले त्याच्यानंतर आम्हाला दहा मिनिटांनी कळलं की आज आम्ही यायच्या एक वीस मिनिटं आधी त्या ठिकाणी सुदानच्या विद्यार्थ्यांनी तलवारी नाचवल्या होत्या तर इथं या मला एक आपल्या माध्यमाच्या आपल्या माध्यमांच्या वतीनं मला इथं प्रश्न विचारायचा या मायटीला की जर तुम्ही संस्कृती सांगताय तर कुठली संस्कृती सांगताय तुम्ही इथं दहशतीचं वातावरण तयार करताय या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थी असतील किंवा भारता बाहेर येणारे विद्यार्थी असतील त्यांनी या ठिकाणी मैत्रीच्या भावनेतून राहिलं पाहिजे तिथल्याही संस्कृतीचा अभ्यास त्यांनी केला पाहिजे असं आम्हाला वाटतं ही वीरांची भूमी आहे ही संतांची भूमी आहे आणि ह्या भूमीचा त्यांनी अभ्यास केला पाहिजे परंतु जर तुम्ही इथं नंग्या तालवारी नाचवणार असतील तर भारतीय जनता युवा मोर्चा कादबी खपून घेणार नाही आणि जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही पुढचे ऍक्शन असे की आम्ही त्यांना निवेदन दिलंय संबंधित पोलीस प्रशासनाला आम्ही निवेदन दिलंय की हे वारंवार होते मागील काही दोन वर्षापूर्वी इथं पाकिस्तानचा झेंडा होता आपण जर बघितलं तर पाकिस्तान असं हो एक दिवस जात नाही की पाकिस्तान त्यांच्या करण्यात फक्त थांबत नाहीये रोज आपल्या भारत मातेचा सैनिक आहे तो रोज तिथे धारा किती पडतोय आज ऑपरेशन सिंधूर आजही थांबलं नाहीये त्या ऑपरेशन सिंधूर होण्या पाठीमागचं जे काही प्रकार आहे त्याच्यामध्ये खोला जायला पाहिजे संपूर्ण देशाला जगाला माहिती आहे की निष्पास व्यक्तींना पाकिस्तान कशा पद्धतीने कारवाई करून मारते तर माझं म्हणणं एक आहे की अशा देशाचं लागून चरण आपण काय केलं पाहिजे वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी वगैरे हे सगळं नावाला ठीक आहे पण तुम्हाला एक मला कराड सर असतील अन्य तर त्यांच्या सगळ्यांना एक मला विचारायचं तुम्ही दोन मिनिटं स्वतःला त्या बांगलादेशमध्ये उभं राहिलेत असं फील करून बघा दोन मिनिटं तुम्ही त्या जे आपल्या मध्ये जे काही घटना घडली त्या प्रसंगामध्ये तुम्ही स्वतःला आहे असं बघा तुमच्या कुटुंबांना आहे असं बघा मग तुम्हाला काय विचार येईन याच्यामध्ये हे तुम्ही बघितलं पाहिजे ना आणि मला फक्त एम आय टी प्रशासनाला नाही सांगायचं तर पुणे पुणे शहरामध्ये अशा आणखीन काही कॉलेजेस आहेत तिथे हा प्रकार घडतोय मला तुमच्या माध्यमातून त्यांना सरळ सांगणं आहे की तुम्ही आता वेळ आहे तुम्ही हा विषय इथंच थांबवा बांग्लादेश असेल पाकिस्तान असेल अथवा भारताबद्दल जे जे भारताच्या विरुद्ध भूमिका घेणारे देश आहेत आम्ही त्यांचं लागून चालन त्यांचं उद्योगीकरण या भूमीवरती काही खपून घेणार नाही हे एक सांस्कृतिक महोत्सव असतो खरं तर